भंडारा जिल्ह्यातील साकोली वनपरिक्षेत्रात येणाऱ्या सानगडी गावामध्ये वाघाने अक्षरशः दहशत माजवली आहे. या भागात मागील काही दिवसांपासून वाघाचा मुक्त संचार सुरू असून ग्रामस्थांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण आहे. 10 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास वाघानं गरदेव पेठ परिसरातील एका शेतकऱ्यांच्या गोठ्यात घुसून तब्बल 5 शेळ्या मारून फस्त केल्या. ही घटना रात्रीच्या अंधारात घडल्यानं गावकऱ्यांची झोप उडाली असून आता त्यांना आपल्या जीवाचीही भीती वाटू लागली आहे. वाघाच्या अशा मोकळ्या वावरामुळे सानगडी गाव भयग्रस्त झालाय. मात्र वनविभाग मात्र अजूनही गप्प आहे. याआधी अनेक वेळा ग्रामस्थांनी तक्रार करून सूचना देऊन वनविभागाला जाग करण्याचा प्रयत्न केलाय, पण ते कानाडोळाच करत आहे. एकीकडे वाघ गावात घुसतोय, पशुधन नष्ट करतोय, तर दुसरीकडे वनविभाग मात्र कागदोपत्री तपासणी, पंचनाम्याच्या नावाखाली वेळ काढूपणा करत आहे. गावकरी आता थेट विचारत आहे, एखाद्या माणसाचा जीव गमवावा लागल्यावरच वनविभाग जाग होणार का? गावात रात्र झाली की भीतीनं घराबाहेर पडायचं कुणालाही धाडस होत नाही. महिलांना, लहान मुलांना सोडाच, पुरुषांनाही आता पावलं टाकताना धडधडतंय. गावात राहत आहोत की जंगलात असा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात निर्माण झालाय. वाघावर त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी आता आक्रोशात परिवर्तित झाली आहे. गावकरी संतप्त आहे. अनेक जण म्हणतात की शेळ्या गेल्या, आता माणसांची बळी घेतल्यावरच कदाचित सरकारला जाग येईल. हे फक्त वन्य प्राण्यांचं रक्षण करण्यासाठी नाही, तर माणसाचेही जीव वाचवण्यासाठी प्रशासनाने तात्काळ पावलं उचलणे गरजेचं आहे. पण तसं काही दिसत नाही. वन विभागाचं काम केवळ आकडे गोळा करणं आणि अहवाल देणं इतकंच उरले का? जर वन विभागानं आताही लक्ष दिलं नाही तर गावकरी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील असा स्पष्ट इशारा देण्यात आलाय. आमचं शांत जीवन वाघाने नकोसं केलंय आणि प्रशासन गप्प कसं बसू शकतं, असा संतप्त सवाल गावकरी करत आहे. आता ही भीती सहन होण्याच्या पलीकडे गेली आहे. प्रशासन आणि वन विभागाने या गंभीर परिस्थितीची तात्काळ दखल घेऊन वाघाला पकडण्याचं काम आणि गावकरी सुरक्षित राहतील यासाठी उपाययोजना केल्या नाहीत तर उद्याचं चित्र फार भयानक असू शकतं. गावकऱ्यांना आता केवळ न्यायच हवा नाही तर सुरक्षिततेची खात्रीही हवी आहे. माणसाच्या जीवाची किंमत शेळ्याहून कमी आहे का? Garja Maharashtra 24 न्यूज करिता आकाश नंदागवळी, भंडारा, गोंदिया.
दादा, तुमचं नाव सांगा.
गजानन रेवाराम कुंभारे.
राहणार?
सानगडी.
वार्ड क्रमांक?
वार्ड क्रमांक 4.
गरदेवपेठ.
गरदेवपेठ.
किती तारखेला वाघ आला होता?
हा वाघ आला होता 10 तारखेच्या रात्रीला.
रात्रीला. त्यावेळेस जवळपास किती शेळ्या वाघाने हल्ल्यात ठार केल्या?
4 गाभण शेळ्या ठार केल्या आणि एक बकरा होता.
तरी अंदाजे समजा पाचही शेळ्यांची किंमत अंदाजे किती म्हणावी लागेल?
तरी 1 लाखाच्या जवळपास.
जवळपास. त्यानंतर वन विभागवाले आले होते?
हो, वन विभागवाले आले होते.
आताही सध्या जे तुमच्या बाकीच्या शेळ्या आहेत, वाघाची दहशत अजून कायम आहे?
कायमच आहे साहेब, जाऊनच नाही राहिले तिकडे.
अच्छा.
तर काय वाटते तुम्हाला, नुकसान भरपाई भेटली का?
नाही साहेब, नुकसान भरपाई नाही भेटली.
बाकीच्या नागरिकांमध्ये पण भीतीचं वातावरण तर असेलच, कारण वाघ आला म्हटल्यानंतर.
हो साहेब, भीती म्हणजे बाहेर निघू नाही देत साहेब मुलांना आम्ही रात्रीला.
रात्री.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.